महाराष्ट्रानंतर आता गुजरातवर वरूणदेव कोपलेला आहे. गुजरातच्या वीसहून अधिक जिल्ह्यांमध्ये गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये जुनागड, पोरबंदर, द्वारका, भावनगर या सगळ्या जिल्ह्यांना पावसानं चांगलं झोडपून काढलंय. गुजरातच्या समुद्रकिनारी असलेल्या अनेक जिल्ह्यांमध्ये बारा तासात तीनशे मिलीमीटरहून जास्त पावसाची नोंदही करण्यात आली आहे. तर गुजरातमध्ये पावसाची नेमकी आता परिस्थिती काय आहे जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
गुजरातमध्ये पावसाचा हाहाकार. जुनागड पोरबंदरला पावसानं झोडपलं. वादळामुळे सहा बोटी समुद्रात बुडाल्या. ऑगस्ट महिना संपायला आला पण मान्सूनचा जोर काही कमी होत नाहीये. महाराष्ट्रात धुमशान घातल्यानंतर आता मान्सूननं गुजरातच्या दिशेनं कूच केली आहे. गुजरातच्या समुद्र किनाऱ्यांवरील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यानं हाहाकार माजवला. समुद्राच्या पाण्यानं जुनागड आणि पोरबंदर जिल्ह्याला वेढा घातलाय. गेल्या चोवीस तासांपासून धुवाधार पाऊस सुरूच आहे. जुनागडमध्ये बारा तासात तीनशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे जुनागडमधील नद्यांनी रौद्र रूप धारण केलंय. शहरी वस्त्यांना पुराचा वेढा पडला असून घरांमध्ये देखील पाणी शिरलं. गुजरातमध्ये गेल्या चोवीस तासांपासून पाऊस सुरू आहे. एकूण अकरा जिल्ह्यांमध्ये पावसाचा कहर बघायला मिळतोय. जुनागड, पोरबंदर, द्वारका, अमरेली, गीर सोमनाथ, भावनगर, सुरत, नवसारी, वलसाड, दीव, दमण, दादरा नगर हवेली या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पावसाचा जोर वाढत असल्यामुळे एसडीआरएफ आणि एनडीआरएफची पथकं तैनात आहेत. पूरग्रस्त भागातनं नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं जात आहे. धुवाधार पावसाचा मासेमारी करणाऱ्या बोटींनाही फटका बसलाय. गुजरातच्या किनारपट्टीवर आलेल्या वादळी वाऱ्यामुळे खवळलेल्या समुद्रात सहा बोटी बुडाल्या. तुफानी लाटा आणि वादळामुळे एक बोट बुडाल्याची दृश्य समोर आली आहे. या बोटींवरील सर्व आठ मच्छीमारांना इतर बोटींच्या मदतीनं वाचवण्यात आलं.
ये पांच खलासी हमें फिशरमैन वॉच ग्रुप से इंफॉर्मेशन था कि पांच खलासी एक पिलाना बोट के साथ एट सी फंसे हुए हैं कि और वो लोग घबरा गए कि हम यहाँ से फंस गए और सी बहुत रफ था कल, तो उनको बचाने के लिए हमने जो कार्रवाई होनी थी वो की थी और सी अभी शांत हुआ तो अपने आप ही इनको यहाँ बुला लिया हमारे पास. और जो ये फिशिंग करने गए वो ऊपर से एडवाइजरी थी कि आप पाँच दिन सी रफ है तो कोई फिशिंग करने नहीं जाएगा, फिर भी ये लोग गए तो इनके ऊपर हम मरीन पुलिस उनके ऊपर लीगली एक्शन लेगी. ये पोरबंदर से आए हैं, पोरबंदर की बोट है, उनके मालिक ये होते हैं साउथ के लोग, लेकिन इसके ऑनर पोरबंदर से.
गुजरातच्या बारा बोटींनी महाराष्ट्रातील वसई बंदरात आश्रय घेतलाय. तर पालघरमधील चार बोटी गुजरातच्या नवा बंदरात थांबल्या आहेत. वादळामुळे समुद्रात धोकादायक परिस्थिती निर्माण झाली. प्रशासनानं किनारपट्टीवरील मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा दिलाय. गुजरातच्या पावसाची काही भयानक दृश्यही समोर आली आहेत. आता जुनागडमधला व्हिडिओ बघूया. जुनागडच्या केशोद भागातला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये भलं मोठं घर नदीच्या पुरामुळे कोसळलंय. याच भागातला हा दुसरा व्हिडिओ बघा. इथे काही माणसं एका घराजवळ उभी आहे. पाण्याचा प्रवाह इतका धोकादायक आहे की या पाण्यात उभं राहणं अशक्य आहे. समुद्राच्या लाटांसारखंच पाणी या गावातनं वाहत आहे. गुजरातच्या सौराष्ट्रमध्ये तुफान पावसानं थैमान घातलंय. याच भागातनं हा व्हिडिओ समोर आलाय. इथे रस्त्यांना नदीचं रूप आलंय. रस्त्यावर उभी असलेली कार पाण्याच्या प्रवाहात मागे ढकलली जाते. आता कारचीच ही अवस्था असेल तर या पाण्यात माणसाचा टिकाव कसा लागेल? धुवाधार पावसामुळे गीरच्या जंगलात प्राण्यांचीही अडचण वाढली आहे. आता गीरच्या जंगलातला सिंह बघा. नदीच्या बंधाऱ्यावरनं वाहणारं पाणी पाहून जंगलाच्या राजालाही धडकी भरली आहे. या पाण्यातनं पलीकडे जाण्याचा धोका न घेतलेलाच बरा असं सिंहालाही वाटलं असावं. भावनगर जिल्ह्यातला हा मालन डॅम ओव्हरफ्लो झालाय. भावनगर जिल्ह्यात अवघ्या तीन तासात दोनशे एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली, ज्यामुळे मालन धरणातनं पाण्याचा विसर्ग करावा लागला. पाण्याचा विसर्ग केल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. गुजरातच्या राजकोटमध्ये धोराजी शहरालाही पावसाचा तडाखा बसला. अवघ्या दोन ते तीन तासात इथे तीनशे मिलीमीटर पाऊस कोसळलाय. यामुळे शहरात सगळीकडे पूरस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यांवर गाड्या आहे त्या अवस्थेत सोडून लोकांना पळ काढावा लागला. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे एनडीआरएफच्या पथकानं ऐंशी ते नव्वद लोकांचं स्थलांतर केलंय. Bureau report, N D T V Marathi.